नमस्कार, R P recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी पावभाजी. त्यासाठी आपण इथे सर्व भाज्या चांगल्या कट करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. भाज्यांमध्ये आपण घेतलेला आहे flower, शिमला मिरची, गाजर, बटाटा आणि मटर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बीटसुद्धा घेऊ शकता. तर आता आपण ह्या पहिल्या भाज्या मस्तपैकी उकडून घेऊयात. इथे आपण आता गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. आपल्याला कुकरमध्ये पहिल्या भाज्या चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर आता आपला इथे कुकरसुद्धा चांगला तापलेला आहे. कुकरमध्ये आपण आता सर्व भाज्या घेऊयात. आपण जेवढ्या भाज्या स्वच्छ साफ करून धुवून घेतलेल्या आहेत त्या सर्व आपल्याला कुकरमध्ये घ्यायच्या आहेत. इथे आपण आता कुकरमध्ये सर्व भाज्या तर घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण आता पाणी घेऊयात. इथे आपण घेत आहोत भाज्यांमध्ये पाणी. पाणी आपल्याला जास्त नाही घ्यायचं, जेवढ्या भाज्या आहेत तेवढंच पाणी ठेवायचं आहे. मध्ये आपण आता मीठ घेऊयात. इथे आपण घेतलेलं आहे मीठ. मीठ तर आपण घेतलेलं आहे. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊयात. इथे आपण आता कुकरचं आता झाकण लावून घेतलेलं आहे. कुकरच्या आपल्याला आता दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे दोन शिट्ट्यांमध्येच आपली भाजीसुद्धा चांगली शिजेल. आणि आपल्या आता इथे कुकरच्या दोन शिट्ट्या होईपर्यंत आपण पावभाजीच्या भाजीसाठी फोडणी द्यायला घेऊया. इथे आपण आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आपल्याला कढई चांगली तापून घ्यायची आहे. आपली कढई तर इथे चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत तेल. आपल्याला तीन ते चार चमचे होईल इतकं तेल घ्यायचं आहे. इथे आपण आता तेल घेतलेलं आहे. तेल तर आपलं चांगलं तापलेलं आहे. आपण तेलामध्ये घेणार आहोत अर्धा चमचा जिरा. जिरा आपल्याला चांगला तडतडून घ्यायचा आहे. जिऱ्यासोबतच घेतलेला आहे आपण पाव चमचा हिंग. जिरा आणि हिंग आपल्याला चांगलं तडतडून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत बारीक चिरलेला कांदा. इथे आपण कांदा आहे ना तो एकदम बारीक चिरून घेतला आहे अशा प्रकारे, कारण आपल्याला भाजीमध्ये कांदा अजिबात दिसायला नको आणि मोठ लांब लांब जर आपण कांदा कापला तो काही वेळेस पूर्णपणे शिजत नाही. त्यामुळे आपण इथे कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. तर कांदासुद्धा आपल्याला एकदम लाल होईपर्यंत तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. इथे आपला आता कांदा तर शिजलेला आहे थोडाफार. त्यामध्ये आपण घेणार आहोत आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्टसुद्धा आपण आता कांद्यामध्येच मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे कांद्यासोबतच आलं लसूण पेस्टसुद्धा आपली पूर्णपणे शिजली जाईल. इथे आपली आता आलं लसूण पेस्टसुद्धा मस्तपैकी कांद्यामध्ये मिक्स करून झालेली आहे. आपल्या इथे आता कांदा आणि आलं लसूण पेस्ट मस्तपैकी अशी शिजलेली आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत बारीक चिरलेले टोमॅटो.
कांदा आणि टोमॅटो आपल्याला पूर्णपणे बारीक चिरलेलंच घ्यायचे, कारण कांदा आणि टोमॅटो जर आपला एकदम बारीक चिरलेला असेल ना तर तो पटकन शिजतो सुद्धा आणि आपल्या पावभाजीच्या भाजीमध्ये तो असा दिसला सुद्धा जात नाही. त्यामुळे आपण इथे कांदा आणि टोमॅटो पूर्णपणे बारीकच चिरून घेतलेला आहे. इथे आपला आता कांदा आणि टोमॅटो चांगला शिजलेला आहे. ह्यामध्ये आपण आता मसाले घेऊयात. इथे आपण घेतलेले आहे पाव चमचा हळद, दीड चमचा आपल्याला आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला घ्यायचा आहे. दीड चमचा आपण इथे मसाला घेतलेला आहे. अर्धा चमचा घेतलेली आहे धणेपूड, एक चमचा घेतलेला आहे काश्मीरी लाल तिखट मसाला. हा आपण घेतलेला आहे पावभाजी मिक्स मसाला. पावभाजी मिक्स मसाला आपण दोन चमचे घेतलेला आहे. इथे आपले आता सर्व मसाले घेऊन झालेले आहेत. आता सर्व मसाले आपण कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात. इथे आपण सर्व मसाले कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. ह्यामध्ये आपण आता उकडलेल्या ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा मिक्स करून घेऊयात. इथे आपण ह्या उकडलेल्या भाज्या आहेत त्या ह्यामध्ये घेतलेल्या आहेत. पावभाजी बनवताना आपल्याला भाज्या उकडून घ्यायच्या आहेत, कारण मग सर्व भाज्या आपल्या चांगल्या प्रकारे शिजल्या जातात आणि पावभाजीसुद्धा आपली झटपट होते. आणि पावभाजीच्या भाज्यांमध्ये जो काही आपण पाणी घेतो ना उकडण्यासाठी, तो पाणी बाहेर न फेकता पावभाजी बनवताना त्यामध्येच घ्या. ते आपल्या आता भाज्या यामध्ये मिक्स करून झालेल्या आहेत. आपण स्मॅशरने ह्या भाज्या यामध्ये चांगल्या स्मॅश करून घेऊयात. इथे आपण स्मॅशर घेतलेला आहे, त्यामध्ये सर्व भाज्या चांगल्या मिक्स करूयात. तुम्हाला हवं असेल तर भाजीला जास्तीचा रंग येण्यासाठी तुम्ही त्यामध्ये बीट घेतलात तरीसुद्धा चालेल. इथे आपल्या मसाल्यांमध्येच रंग आलेला आहे चांगला लालसर असा. तुम्हाला जर अजून लाल रंग हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये बीट घ्या बारीक करून. भाज्या आपल्याला मस्तपैकी पूर्ण स्मॅश करून घ्यायचे आहेत. ज्यांना स्मॅश करण्याचा जास्तीचा कंटाळा असेल त्यांनी भाज्या उकडताना सिट्ट्या चार ते पाच घ्या, म्हणजे भाज्या आपल्या पूर्णपणे उकडल्या जातील आणि एकदम पातळ खीर होते. त्यामुळे ज्यांना भाज्या स्मॅश करण्याचा कंटाळा येत असेल त्यांनी ती ट्रिक वापरून पहा. मस्तपैकी अशी पातळ खीर होते आणि मग असं स्मॅश करावं लागत नाही. इथे आपल्या आता सर्व भाज्या मस्तपैकी अशा स्मॅश करून झालेल्या आहेत. तर आता मस्तपैकी अशी एक दोन उकळ्या काढून घेऊयात भाजीला.
इथे आपण आता ह्यामध्ये बटर घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर जेव्हा आपण कांदा आणि टोमॅटोची फोडणी देतो तेव्हा तुम्ही बटर घेतलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे बटरसोबतच फोडणी दिली तरीसुद्धा चालेल. पण आपण फोडणी तेलावर दिलेली आहे आणि वरून बटर घेणार आहोत, म्हणजे बटरचा जो काही स्वाद आहे तो मस्तपैकी असा आपल्या पावभाजीमध्ये मिक्स होतो आणि फोडणी दिल्यावरती बटर असतो तो करपून जातो. त्यामुळे आपण तेलामध्ये फोडणी दिलेली आहे आणि वरून बटर घेतलेलं आहे. आता आपण बटर ह्यामध्ये मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. ह्यामध्ये आपण आता वरून चवीपुरतं मीठ घेणार आहोत. पण आपण आधी भरपूर वेळा मीठ घेतलेलं आहे, त्यामुळे आता मिठाचं प्रमाण आपण कमीच घेतलेलं आहे. मीठसुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. मीठ आणि बटर आपलं मस्तपैकी असं भाजीमध्ये मिक्स करून झालेलं आहे. इथे आता आपल्या भाजीला मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे आणि आपली पावभाजीची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. ह्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. इथे आपण घेतलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आपण कोथिंबीरसुद्धा भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात. ते आपण आता कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घेतलेली आहे आणि आपली इथे झणझणीत अशी पावभाजीची भाजी तयार आहे. सुगंध तर खूपच छान सुटलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.